गोष्ट सांगणार आहे, त्या गोष्टीचं नाव आहे रामाचा वनवास. काय गोष्टीचं नाव आहे? राम. राम शब्द कधी ऐकलात का? भगवान श्रीराम, समजला? तर आज आपल्याला रामाचा वनवास. तर मी काल तुम्हाला श्रावणबालाची गोष्ट सांगितली. श्रावणबालाच्या गोष्टीत श्रावणबाला जो बाण मारला तो कोणी मारला होता? बरोबर आहे. तर त्याच दशरथ राजांचा मुलगा म्हणजेच राम. समजलं? तर बघा, ज्यावेळी दशरथ राजाला श्रावणबालाच्या आईवडिलांनी शाप दिला की तू सुद्धा पुत्र शोकाने मरशील, त्यावेळी दशरथ राजाला आनंद झाला होता. कारण दशरथ राजाला मूलबाल नव्हतं आणि ज्यावेळी श्रावणबालाच्या आईवडिलांनी त्यांना शाप दिला त्यावेळी दशरथ राजांना असं वाटलं, जर हा शाप खरा ठरला तर मला काय होणार, मला मुलं होतील. आणि म्हणून पुढं काय घडलं बघा. तर आता आपल्याला गोष्टीचं नाव काय आहे? रामाचा वनवास. तर राजा दशरथाला तीन राण्या होत्या, म्हणजे तीन बायका होत्या. त्यातली पहिली होती कौशल्या, दुसरी सुमित्रा आणि तिसरी कैकई. तर कौशल्याला एक मुलगा झाला, त्याचं नाव राम. सुमित्राला दोन मुलं झाली होती, लक्ष्मण आणि शत्रुघ्न. आणि कैकईचा मुलगा होता, त्याचं नाव होतं भरत. समजलं? तर समजलं का? एकूण किती मुलं झाली? चार. किती मुलं झाली? चार. राम, लक्ष्मण, शत्रुघ्न आणि भरत. ओके. तर अशी एकूण दशरथाला चार मुलं झाली. राम हा सर्वात मोठा शूर होता, नम्र होता, न्यायी होता आणि त्याच्यामुळं लोकांना तो फार आवडायचा. रामाचा राज्याभिषेक करावा असं दशरथानं ठरवल्यानंतर सर्व प्रजेलाच नाही तर सर्वांनाच आनंद झाला. का? तर राम सर्वांच्याच आवडीचा असल्यामुळं सगळ्यांना आनंद झाला. अगदी दशरथाच्या तीन ज्या राण्या होत्या, म्हणजे तीन पत्नी, तीन बायका होत्या, त्यांनासुद्धा खूप आनंद झाला. कैकईने आपल्या महालात उत्सव सुरू केला. रामाचा राज्याभिषेक होणार म्हणून कैकईने पेढे वाटायला सुरुवात केली. खरं तर राम कैकईचा मुलगा नव्हता, कौशल्याचा होता. पण राम राज्यावर बसणार, राम राजा होणार म्हणून सर्वात जास्त आनंद कोणाला झाला? कैकईला झाला होता. आणि सगळं असं कैकई पेढे वाटत सुटली होती. आणि मग अचानक कैकईची एक म्हातारी दासी होती, तिचे नाव होते मंथरा. तिनं काय केलं, ती फार दुष्ट होती. ती म्हणाली, पेढे काय वाटतेस, ही तर दुःखाची बातमी आहे, दुःखाची वेळ आहे. अगं तुला पेढे वाटायला तुझा मुलगा राजा होणार आहे का? राम तुझा मुलगा आहे का? तुझा मुलगा कोण आहे? भरत आहे. मग तू रामाचा राज्याभिषेक होणार असून देखील तू का पेढे वाटतेस, असं त्या मंथरानं म्हटलं. पुढं काय झालं बघा. कैकेयी म्हणाली की जरी राम माझा मुलगा नसला तरीसुद्धा राम खूप हुशार आहे, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे चांगले गुण आहेत आणि एक राजा चांगला असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळं रामच राजा होण्याच्या लायक आहे असं कैकेयीचं सुद्धा म्हणणं होतं. पण त्या मंथरानं असं काही भरवलं त्या कैकेयीला की कैकेयीसुद्धा रामाचा राज्याभिषेक करण्याच्या विरोधात झाली. तिलासुद्धा वाटायला लागलं की रामाला राज्य न देता कोणाला द्यावं? आपल्या मुलाला द्यावं, आपल्या मुलाला गादीवर बसवावं असं तिलासुद्धा वाटायला लागलं. आणि मग आता हे होणार कसं, आता हे होणार कसं? त्यावेळी मंथरा म्हणाली की तुम्ही जर महाराजांशी बोललात तर नक्कीच ते तुमचं ऐकतील, कारण तुम्ही मागं त्यांचा जीव वाचवला होतात आणि त्याच्यामुळं तुम्ही एक तुमची इच्छा व्यक्त करा महाराजांसमोर, नक्कीच ती तुमची इच्छा पूर्ण करतील. आता हे सगळं झाल्यानंतर कैकेयी दशरथाकडे गेली. ती दशरथाला म्हणाली, मी मागेल ते तुम्ही द्याल का मला? दशरथ राजाला अगोदरपासूनच तिला काहीतरी द्यायचंच होतं, तिची एक तरी इच्छा पूर्ण करायचीच होती. आणि म्हणून दशरथ राजाने सांगितलं, माग अगं माग, तुला जे पाहिजे ते मी देईन. आणि मग कारण मी देणार तसं मी तुला वचनच दिलेलं आहे अगोदर. मग कैकेयी म्हणाली की एक काम करा, रामाला 14 वर्ष वनवासात पाठवा आणि भरताचा काय करा, राज्याभिषेक करा. म्हणजे गादीवर कोणाला बसवा? भरताला बसवा. असं कैकेयीनं आपल्या पतीला म्हणजे दशरथाला सांगितलं. हे ऐकून दशरथाला फार दुःख झाला, पण त्यांनी वचन दिलं होतं कैकेयीला आणि त्याच्यामुळं दशरथ महाराजांना ते वचन पाळावं लागलं. खरं तर दशरथ राजासुद्धा रामाला वनवासात पाठवायला तयार नव्हते, पण आपल्या वडिलांनी दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी राम स्वतः वनवासात जायला निघाले. वनवासात जाताना राम काय दुःखात नाही वनवासात गेला, आनंदात गेला, आनंदाने वनवासात गेला. आणि वनवासात जाताना त्यांच्यासोबत माता सीता आणि त्यांचा भाऊ लक्ष्मणसुद्धा त्यांच्याबरोबर गेला. आणि राम वनवासात गेल्यानंतर सगळी जी लोकं होती, प्रजा होती, ती सर्व रडायला लागली. आणि हे सगळं दुःख दशरथाला सहन झालं नाही. आणि शेवटी श्रावणबालाच्या आईवडिलांनी जो शाप दिला होता तो खरा ठरला आणि दशरथ राजा राम राम करत दशरथ राजांनी सुद्धा आपला प्राण सोडला. समजलं? बघा, म्हणजे प्रत्येक घटना घडायची कोणती ना कोणती घटनेसाठी एक घटना दुसऱ्या घटनेवर अवलंबून असते, लक्षात ठेवा. श्रावणबालाचा मृत्यू दशरथ राजाच्या हातून घडला, कारण पुढं रामाला वनवासात जायचं होतं, बरोबर ना? म्हणजे एक घटना दुसऱ्या घटनेवर अवलंबून असते. असो, मला सांगा, तुम्हाला आवडली का ही गोष्ट? गोष्टीचं नाव आहे काय? रामाचा वनवास. आता इकडं लक्ष द्या माझ्याकडं. मी तुम्हाला गोष्ट सांगितली, आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. मला सांगा, दशरथ राजांना एकूण किती पत्नी होत्या? 3. काय नावं होती? प्रयत्न करा, काय नाव होती?
कौशल्या, मित्रा, कैकई.
कौशल्या, सुमित्रा. जोरात टाळ्या वाजवा. बरोबर. कौशल्या, सुमित्रा आणि कैकई. आता मला सांगा, कौशल्याला मुलगा झाला, त्या मुलाचं नाव काय रे? राम. सुमित्राला किती मुलं झाली? 2. त्या मुलांची नावं काय?
शत्रुघ्न, लक्ष्मण.
बरोबर आहे, शत्रुघ्न आणि लक्ष्मण. आणि कैकईला जो मुलगा झाला त्याचं नाव काय?
भरत.
भरत. ओके. मला सांगा, राज्याभिषेक कोणाचा करायचा होता?
रामाचा.
रामाचा. पण राज्याभिषेक रामाचा करायचा होता, पण हे कोणाच्या पोटात दुखलं रे? रामाचा राज्याभिषेक होता, पण पोटात कोणाच्या दुखलं? कोणाच्या दुखलं माहिती आहे? एक दासी होती, काय नाव तिचं?
मंथरा.
जोरात टाळ्या. बरोबर. मंथरा नावाची एक कैकेयीची दासी होती. तिनंच सांगितलं ना, तिनंच कान भरवले, तुला कसला एवढा आनंद होतोय? कैकेयी तर काय वाटत होती? पेढे. राम राजा होणार म्हणून कैकेयी पेढे वाटत होती, एवढा तिला आनंद झाला होता. पण मंथराच्या पोटात दुखलं, कारण ती कशी होती? कशी होती रे मंथरा? दुष्ट होती, वाईट होती. समजला? पुढचा प्रश्न असा आहे की मला सांगा, रामाला किती वर्ष वनवासात जायला सांगितलं?
14.
14 वर्ष वनवासात जायला सांगितलं. ओके. कैकेयीनं दशरथाला काय मागणी केली? काय मागणी केली? काय मागणी केली? रामाला कुठं पाठवायला सांगितलं? 14 वर्ष वनवासात पाठवायला सांगितलं. आणि राज्याभिषेक कोणाचा?
भरत.
भरताचा करायला सांगितला. का? भरत तिचा स्वतःचा मुलगा होता. ओके. वनवासात कोण कोण गेले रे?
लक्ष्मण, सीता
आणि राम. बरोबर. लक्ष्मण, सीता आणि राम. वेदसाठी जोरात टाळ्या. मस्त. त्याच्यानंतर भरतासाठी राज्य माग असं कैकेयीला कोणी सांगितलं? कैकेयीला कोणी सांगितलं?
मंथरा.
मंथरा. जोरात टाळ्या वाजवा. समजलं? तर असंच गोष्ट जरा मन लावून ऐकायची. समजला? गोष्ट जर तुम्ही मन लावून ऐकली तर तुम्हाला कोणता जरी प्रश्न विचारला तरी तुम्हाला त्याचं उत्तर देता येतं. समजलं? जर गोष्ट आवडली असेल तर जोरात टाळ्या वाजवा आणि प्रेक्षकांना आवडली असेल तर लाईक करा. ओके.